संगमनेरमधली दृश्य पाहतोय, या ठिकाणी सुद्धा काळ्या फिती बांधून आंदोलन सुरू आहे. आज राज्यभर बदलापूरमधल्या घटनेच्या निषेधार्थ आंदोलन केलं जात आहे. महाविकास आघाडीकडून हे आंदोलन सुरू आहे. तर या ठिकाणी बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत संगमनेर येथे सगळे कार्यकर्त्यांसह महाविकास आघाडीचे नेते कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. तर बाळासाहेब थोरात सुद्धा काळा मास्क बांधून, काळ्या फिती बांधून या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. ही आपण थेट दृश्य पाहतोय. बदलापूरमधील शाळेमध्ये दोन चिमुकलींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज महाविकास आघाडीकडून राज्यभरामध्ये आंदोलन केलं जात आहे. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी Harish Dimote आपल्यासोबत आहेत. हरीश
आपण आपण जर बघितलं तर राज्यभर आज आघाडीकडनं निषेध जो आहे तो केला जातोय. बदलापूरमध्ये ज्या दोन चिमुकल्यांवरती अत्याचार झाला होता, या अत्याचाराच्या निषेधार्थ खरं तर आज महाराष्ट्र बंदची हाक जी आहे ती आघाडीकडनं देण्यात आलेली होती. मात्र कोर्टाच्या निर्णयानंतर हा बंद मागे घेण्यात आलेला आहे आणि आज आघाडीकडनं निषेध केला जातोय. आज संगमनेर शहरामध्ये बस स्थानकाजवळ बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली बस स्थानकाजवळ आज निषेध जो आंदोलन जे आहे ते केलं जात आहे आणि जे मास्क लावले गेले तोंडावरती, काळे काळ्या पट्ट्या लावल्यात, काळे ध्वज घेऊन या ठिकाणी या घटनेचा निषेध केला जातोय. आणि महिला जे महिलांवरती अत्याचार होतोय, आज कुठेतरी महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित नाही अशी भावना सगळीकडे झाली, त्यामुळं नारी शक्ती कायदा झाला पाहिजे, महिलांची सुरक्षेची काळजी सरकारने घेतली पाहिजे, यासाठी आज हा जो निषेध आहे हा केला जातोय. आणि बाळासाहेब थोरात असतील, त्यानंतर नाशिक पदवीधरचे माजी आमदार सुधीर तांबे असतील.
हरीश मी थोडं थांबवते, थेट जाऊयात, अंबादास दानवे बोलतायत.
फुगे घेण्याचं काय कारण?
हम्म?
फुगे काळे.
ओके, याच्यात लिहिलेलं आहे, आम्ही संदेश लिहिलेला आहे, महायुतीचे काळे कारनामे असं आम्ही लिहिलेलं आहे याच्यामध्ये.
बरं, भाजप सुद्धा त्या ठिकाणी समोर कंट्रोल आंदोलन करते. तुमचं आधी ठरलेलं आहे, दोघांनाही परवानगी नाही.
नाही, मला असं वाटतं भाजपच्या आंदोलनाचं काही कारण आहे. भाजपसारखं लाज शरम नसलेला पक्ष नाही आहे. कारण मला सांगा, सरकार त्यांचं, राज्यात त्यांचं, केंद्रात त्यांचं, बदलापूरमध्ये बारा घंटे तेरा घंटे गुन्हे दाखल नाही केले त्यांच्याच पोलिसांनी, त्यांच्याच शैक्षणिक संस्था, त्याच्यावर अजून कारवाई केली जात नाही. अरे मग ते आंदोलन कोणत्या तोंडाने करतात?